नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. या बुलेटिनमध्ये आढावा घेऊयात 15 देशविदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा. भारताने चीनच्या शिन्हुआ न्यूज एजन्सीचं ट्विटर अकाउंट बंद केलंय. यापूर्वी ग्लोबल टाइम्सवर खोट्या बातम्या पसरवल्याबद्दल कारवाई सुद्धा केली होती. तर ही कारवाई भारत पाकिस्तान तणावादरम्यान चीनी माध्यमांनी पाकिस्तानच्या बाजूने खोटी माहिती आणि प्रचार केल्याच्या आरोपानंतर झाली आहे. ट्रम्प यांनी रियाद येथे सिरियाचे अल शरारीशी भेट घेऊन अब्राहम करारात सहभागी होण्यास सांगितलंय, ज्यात बिन सलमान आणि एर्दोगान देखील सहभागी झालेत. व्हाईट हाऊसने अशी माहिती दिली आहे. अमेरिकेचे F-16 आणि F-35 लढाऊ विमानं हौतींच्या हवाई संरक्षण यंत्रणेद्वारे जवळपास पाडली गेली आहेत, ज्यामुळे अमेरिकन सैनिकांच्या जीवितहानीचा धोका निर्माण झालाय. 2 महिन्यांच्या सततच्या बॉम्ब हल्ल्यानंतर 1 अब्ज डॉलर खर्चून देखील हौतींविरुद्ध हवाई वर्चस्व प्रस्थापित करण्यात त्यांना अपयश आल्याने ट्रम्प यांनी अचानक युद्धविराम जाहीर केलाय. एअर कॅनडाने क्षेत्रातील चालू भौगोलिक अनिश्चिततेमुळे इस्रायलला उड्डाणे पुन्हा एकदा सुरू करण्याची तारीख ही 8 जूनवरून 8 सप्टेंबरपर्यंत पुढे ढकलली आहे. कॅनडाची प्रमुख विमान कंपनी इस्रायल कॅनडा मार्गावर सेवा पुन्हा सुरू करण्यासाठी उत्सुक असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. इराणी परराष्ट्र मंत्र्यांनी अरब देश आणि अमेरिकन गुंतवणुकीसह संयुक्त अणु समृद्धी उपक्रम सुचवलाय. हा प्रस्ताव इराणला आंतरराष्ट्रीय निरीक्षणाखाली नागरी अणु इंधन निर्मितीसाठी त्यांचा अणु कार्यक्रम कायम ठेवण्याची परवानगी देईल. इस्रायलने हवाई दलाने खान युनिसमधील युरोपियन रुग्णालयाखालील हमासच्या कमांड सेंटरवर हल्ला करून नेता मुहम्मद सिनरवालाला लक्ष्य केलंय, परंतु त्याची स्थिती सध्या अस्पष्ट आहे. या हल्ल्यात 16 जण ठार झाले तर 70 जण जखमी झालेत. तर IDFने जबालिया रहिवाशांना रॉकेट हल्ल्यानंतर सुरक्षित स्थळी जाण्याचं आवाहन केलंय. एडन अलेक्झांडरच्या सुटकेनंतर दुसऱ्याच दिवशी तेल अवीव रुग्णालयात पालकांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष DonaldTrump आणि स्टीव्ह विटकॉफ यांचे आभार मानलेत, पण पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहूंचा त्यांनी उल्लेख सुद्धा केला नाहीये. मध्य प्रदेशचे मंत्री विजय शहा यांच्या कथित टिप्पणीनंतर राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी कर्नल सोफिया कुरेशी यांच्या समर्थनार्थ एक प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी या विधानांना अत्यंत दुर्दैवी असं संबोधलंय. भारतीयांकडून तुर्की आणि अझरबैजानवर बहिष्कार टाकण्याचं आवाहन होत असतानाच राष्ट्राध्यक्ष एर्दोगान यांनी पाकिस्तानला पाठिंबा देण्याचा पुनरुच्चार केलाय.
कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित लक्ष केंद्रित करण्याच्या प्रयत्नात मायक्रोसॉफ्टने जगभरातील विविध स्तरांवरील आणि टीममधील सुमारे 6000 कर्मचाऱ्यांची कपात केली आहे. यात कंपनीच्या AI विभागाच्या एका संचालकाचा देखील समावेश आहे, ज्यांना त्वरित काम थांबवण्यास सांगण्यात आलंय. कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी त्यांच्या नवीन मंत्रिमंडळात अनिता आनंद यांची परराष्ट्र मंत्रिपदी नियुक्ती केली आहे. आनंद यांचे एक ध्येय म्हणजे कार्नी यांनी संकेत दिलेले भारताशी जवळजवळ तुटलेले संबंध आता पुन्हा एकदा स्थापित करणं, तसेच राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांच्या अमेरिकेशी असलेल्या नाजूक संबंधांचं व्यवस्थापन करणं हेच असेल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी डॉक्टर अजय कुमार यांची केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने जारी केलेल्या आदेशानुसार डॉक्टर कुमार यांचा कार्यकाळ ज्या दिवशी ते UPSCच्या अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारतील त्याच दिवसापासून सुरू होईल असं सांगण्यात आलंय. रोहित शर्माच्या नावावर असलेल्या स्टँडचं उद्घाटन 16 मे रोजी वानखेडे स्टेडियममध्ये एका कार्यक्रमात केलं जाईल. हा कार्यक्रम त्या दिवशी दुपारी 4 वाजता होणार आहे, ज्यामध्ये मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अधिकारी आणि रोहितचे कुटुंबीय देखील उपस्थित राहतील. खेलो इंडिया युथ गेम्सच्या शेवटच्या दिवशी नवी दिल्लीतील इंदिरा गांधी इंडोर स्टेडियममध्ये खेळाडूंनी कलात्मक जिम्नॅस्टिकमध्ये त्यांचं सर्वोत्तम असं प्रदर्शन केलंय. बॅडमिंटनमध्ये भारतीय शटलर्स आकर्षी कश्यप यांनी उन्नती हुड्डा यांनी आज सकाळी बँकॉकमध्ये प्रभावी विजय मिळवत थायलंड ओपनच्या प्री क्वार्टर फायनलमध्ये प्रवेश केलाय. आणि या बातमीचा टॉप 15 मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.